ही पण चांगली दिसते ही वाली.
ये आपने कभी पहना नो, जो नो पहना ना वो कलर पहनो.
नमस्कार मंडळी, मी Tejas तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Vlogger Priti. आज आहे शनिवार आणि Nysa आणि Priti आहेत मीरा रोडला, कारण परवाच्या दिवशी त्यांना एक लग्न अटेंड करायचं होतं, तर ते अटेंड करून ते तिथेच थांबले आहेत. मी आहे खारघरला आणि आज आहे नायसाच्या शाळेमध्ये पॅरेंट टीचर मीटिंग, तर ती अटेंड करायची आहे मला. त्यापूर्वी मी एका बुटीकमध्ये जाणार आहे खारघरलाच, जिथे मला प्रीतमच्या लग्नासाठी काही कपडे बघायचे आहेत त्या दिवशी घालण्यासाठी. तर ते बघून झाल्यावर आम्ही जाणार आहोत दादरला. Priti देखील तिथे भेटणार आहे आणि तिथे देखील आम्ही काही कपडे बघणार आहोत प्रीतीसाठी. तर आम्ही दाखवूच दिवसभरात काय काय घडामोडी होतात त्या.
है?
हां,
ये भी है गला. ये देखिए.
तर मंडळी, नायसाच्या शाळेत मी आता जाऊन आलो आहे आणि तिची पॅरेंट टीचर मीटिंग ही अटेंड करून आलो आहे. तर तिची खूप छान प्रोग्रेस आहे असं त्या टीचर म्हणाल्या आणि खूप छान छान ॲक्टिव्हिटीजमध्ये ती प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभाग घेते आणि विचारलेल्या प्रश्नांची देखील ती करेक्टली उत्तरं देते. फक्त एवढंच म्हणाल्या ती की शाळेत खूप कमी बोलते, पण त्याच्या अपोजिट ती घरी असते, जिचं बोलणं थांबतच नाही आणि मस्तीही काही थांबत नाही. पण इतर मुलांमध्ये मिसळायला तिला थोडा वेळ लागेल, पण ओव्हरऑल तिची खूप चांगली प्रोग्रेस आहे असं म्हणाल्या त्या. तर खूपच छान वाटलं ऐकून. तर आता मी दादरसाठी निघत आहे आणि जिथे मला Priti भेटणार आहे. आम्ही मग दाखवूच तुम्हाला दादरमध्ये काय काय शॉपिंग करतो ते.
फिर इधर देखो.
दोन्ही चांगले दिसते. ही पण छान दिसते.
कोणती चांगली वाटते सगळ्यात जास्त?
ही पण छान, ही पण छान दिसते.
कलर है.
ही फिरोजी कलर छान वाटते.
भैया, हा फिरोजी कलर चांगला वाटतोय.
फिरोजी कलर छान वाटते.
पण ही पॅटर्न कशी वाटते अशी?
ही पॅटर्न मस्त वाटते.
पैटर्न पण छान है.
कुठली पॅटर्न?
ही.
ही अशी ना, ह्याच्यावरची पॅटर्न दोनों सेम आहे ना भैया?
सेमच है, कलर है खाली कलर डिफरेंट है.
फक्त कलर डिफरंट आहे, पॅटर्न सेम आहे.
ही पण चांगली दिसते.
ही वाली प्रॉपर.
ये आपने कभी पहना नो, जो नो पहना ना वो कलर पहनो.
तो ये पहना के दिखाओ ना अभी मुझे. कशी वाटते ही साडी?
नहीं नहीं, लेबल नहीं लगा हुआ,
ती छान वाटते.
ही चांगली वाटते ना?
लगा हुआ है, किधर लगा हुआ है? पैकिंग भी ऐसा किया हुआ है.
तो कलरच मला बरा वाटतोय ना?
नहीं नहीं, लेबल नहीं है.
हा, तो कलर चांगला वाटतो.
अरे अभी निकाला वो.
ते त्यांना पकडायला सांग.
हाँ भैया, वो भी साइड में पकड़ो ना अभी, तो फिर समझ में आ जाए.
ये भी जो लेके आया लेके जाओ.
दिसतंय ना मी पूर्ण त्याच्यात?
वो कलर उठ के आया,
कौन सा कलर? ये मम्मी बोल रही थी ये अच्छा लग रहा था. ये दिखाइए भैया. सेमच है, पैटर्न सेम है ना भैया इसका?
पैटर्न सेम ही है मैडम, सेम, खाली कलर डिफरेंट है.
सेम है ना?
कलर नहीं दिखेगा मैडम.
वही तो प्रॉब्लम है, डिजाइन ही दिख रहा है, कलर नहीं, कलर ही दिख नहीं रहा है, डिजाइन दिख रही है सब.
हाँ, कलर नहीं दिखेगा, लाइट
हा एक कलर है इसका ना, ये कलर है ना, एक पिस्ता कलर है ये लाइट की वजह से थोड़ा सा अलग
पिस्ता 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 नहीं आएगा मैडम. लाइट पे कैमरा कितना भी महंगा क्यों ना हो, नहीं आएगा.
दिसते ना, पूर्ण दिसते ना.
ही मस्त वाटते ना ही साडी.
ये नेट है, लाइट वेट मटेरियल।
हाँ, नेट मुझे वही थोड़ा सा दोनों में कंफ्यूजन है.
प्राइस तो सेम ही है, कुछ फर्क नहीं है।
इसका तो और डिस्काउंट मिल जाएगा वैसे भी. दिसते ना मग?
एकदम पाय नाही खाली दिसत.
पाय नाही, इथून पाय कशाला दिसायला? वही सोच.
आप थोड़ा घूम गए।
हाँ, वाव, ही पण मस्त वाटते ना? ना, ये अच्छा लग रहा है ना?
तो
हाँ, अच्छा लग रहा है.
Tejas आगे सुन लो, आगे आ जाओ, आगे आ जाओ।
हाँ, ब्लाउज मस्त दिख रहा है ना?
बस खाली बनाने के टाइम पे अच्छे से बनाना।
हाँ,
भारी लग रहा है।
भारी लग रहा है.
मंडळी, मी हे घेतलेलं आहे मांग टीका. हळदीसाठी ज्या बायका येतील त्यांना आपण देऊ शकतो. तर असं मी हे मांगटिका 100ला पॅकेट घेतलेलं आहे, 12 आहे 100ला. कितीला आहे मम्मी ते?
100ला एक ना?
50ला ना की 100ला? दाखव इकडे जरा. ह्यात हळद आणि कुंकू भिजवण्यासाठी हे छान अशा वाट्या टाईप आहेत, त्याच्यात भिजवू शकतो आणि साईज पण मस्त आहे आणि दिसायला पण छान आहेत.
हा, हे बघ, हे बरोबर नाही.
भैया, हे जरा डॅमेज आहे भैया.
दो दुसरा दो.
टोपी ठेवणार नाही तशी पण ती. हा एक बरा, हा एक दाखवा, हा एक दाखवा ना.
हा पण छान आहे.
ह्याच्यामध्ये हात आहे काय? हात.
नाही हात नाही.
वो ना
हाँ, बाजू में बतावे हैं।
हा,
थांबा, त्याच्यात बघ, दोघींमध्ये बघ.
पकड़ना चश्मे
तुला कोणता आवडला मम्मी?
मला हा आवडलेला आहे.
तुला हा आवडलाय?
नहीं, सीखने का कोई नहीं है मेरे को।
हा
अच्छा, बघू.
मस्त पैटर्न है वो, अभी नया लेटेस्ट आया, अभी नया पैटर्न नहीं अभी आया वो
हा ना, सांगा एक मिनिट, दोन मी फोटो.
पिंक वाला मस्त है।
पिंक वाला तुला आवडला तो पिंक वाला.
हा, दुसरा और अच्छा रहेगा तो दिखा ना दुसरे.
फ्रॉक भी तो अपने पास इतना ही है, बाकी दूसरा पैटर्न वेस्टर्न में देखो वैसा लगेगा वैसा मिलेगा, स्कर्ट टॉप मिडी।
अच्छा, कसं आहे?
छान आहे, छान आहे.
छान आहे ना?
मंडळी, शॉपिंग करेपर्यंत बराच लेट झाला. रात्रीचे ऑलमोस्ट 11:15 वाजले मला घरी यायला. तुम्ही व्हिडिओमध्ये मम्मीला पाहिलं असाल, तर मम्मी व्हिडिओमध्ये होती कारण Tejas आयत्यावेळी कॅन्सल झालं. Tejas ला अचानक ऑफिसचा कॉल आला आणि त्याला ऑफिसचं काम लागलं, त्यामुळे Tejas येऊ नाही शकला. आणि मम्मी माझ्या घरी आली होती, म्हणजे माझ्या सासरी कांदिवलीच्या घरी आमच्या पत्रिका द्यायला आली होती. तसेच आम्ही Tejas च्या मामीच्या घरी गेलो होतो पत्रिका देण्यासाठी, तर मम्मी तिथे होतीच. तर मम्मीला मी म्हटलं, हा हा बरं, मम्मीला म्हटलं मम्मी आता Tejas कॅन्सल झालाय तर तू चल माझ्या बरोबर. कोणीतरी असलं ना बरोबर की आपल्याला थोडासा चूज करण्यासाठी किंवा म्हणतात ना थोडंसं फार आपल्याला आयडिया देण्यासाठी कामाला येतं. <laughs> आणि मम्मी आणि Tejas ऑलवेजच मला चांगल्याच गोष्टी सांगत असतात, त्यामुळे मम्मीला म्हटलं चल. आणि आम्ही पुढची खरेदी केली. तर त्या दिवशी आम्ही माझी खरेदी म्हणजेच मी प्रीतमच्या लग्नामध्ये रिसेप्शनला काय घालणार आहे ती साडी घेतली आहे. तर मी साडी घालणार आहे रिसेप्शनला. तसेच Nysa रिसेप्शनला मस्त असा ड्रेस घालणार आहे आणि ड्रेसही घेतला आहे. तर आमच्या दोघींची खरेदी झाली आहे रिसेप्शनची. आणि त्याचबरोबर हळदीला लागणारे जे छोटे छोटे साहित्य असेल, जसं की मांग टिका आपण बायकांना देतो, त्याचबरोबर हळदी कुंकवाच्या वाट्याही घेतल्या आणि बऱ्याच अशा गोष्टी आम्ही घेतल्या. तर छान त्या दिवशी एक्सपिरियन्स होता शॉपिंगचा. आता लग्न सराई चालू आहे त्यामुळे बरीच गर्दी असते. आणि आम्ही दादरला जाण्याचा आमचा प्लॅन होता, पण Tejas चं अचानक कॅन्सल झालं. आणि मग अचानक माझ्या मैत्रिणींचाही मला फोन आला की एक रील्स बघितली तिने आणि छान असं श्रीजी करून शॉप आहे, तर तिथे छान छान असे लेहंग्याचे ऑप्शन आहेत, त्याचबरोबर गाऊन्सही मिळतील किंवा साडी हवी असेल तर साडीही मिळेल. तर मग मी म्हटलं चल मग आपण जाऊया Bhuleshwar ला. आणि मग तिथेच आम्ही शॉपिंग केली माझी आणि हळदीची थोडीफार. आणि नायसाचा जो फ्रॉक वगैरे आहे तो आम्ही दादरला घेतलेला आहे. तर अशा प्रकारे ऑलमोस्ट आमची रिसेप्शनची तरी शॉपिंग झालेली आहे. अजून Tejas ची शॉपिंग बाकी आहे, माझी आणि नायसाची तरी झाली आहे. तर अशा प्रकारे चला आमची शॉपिंग तर थोडीफार झाली. आणि त्या दिवशी काही शूट नाही केलं because late पण झालं होता. आणि नेक्स्ट डेला मी आणि Nysa डिरेक्ट ओला करूनच आम्ही खारघरला आलो आणि आज खारघरवरूनच मी ब्लॉग शूट करत आहे. तर मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या शेअर करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तोपर्यंत बाय.
बाय.